कुख्यात गुंड lakhan bhosale याचा शुक्रवारी पुण्याजवळील शिक्रापूरमध्ये एन्काऊंटर करण्यात आला. सुरुवातीला त्याने पोलिसांवर चाकूने हल्ला केला. त्यानंतर पोलिसांनी केलेल्या फायरिंगमध्ये त्याचा मृत्यू झाला. 2 दिवसांपूर्वी साताऱ्यात कोयत्याच्या धाकाने महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावलं होतं. हा सर्व प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला होता. हा CCTV viral झाल्यानंतर लखनच्या दहशतीची चर्चा पसरली होती. याच पुण्यात अटक करण्यासाठी सातारा पोलीस शिक्रापूरमध्ये आले होते. मात्र त्याने पोलिसांवरच हल्ला केला. त्यानंतर पोलिसांनी केलेल्या गोळीबारात त्याचा मृत्यू झालाय. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक महिला रस्त्याने जात होती. त्याचवेळी lakhan bhosale हा दुचाकीने त्या ठिकाणी आला. तो दुचाकीवरून उतरताच महिलेने लखनचे इरादे ओळखले होते. त्याच्या हातातील कोयता पाहून ही महिला घाबरली आणि पळत सुटली होती. जीवाच्या आकांताने ती ओरडत होती. तशाही परिस्थितीत लखनने त्या महिलेचा पाठलाग केला. ही महिला घाबरून खाली कोसळली. मात्र त्यानंतरही लखन थांबला नाही. हातातील कोयता दाखवून त्याने या महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र काढून घेतलं आणि त्यानंतर काही घडलंच नाही या आविर्भावात तो निघून गेला. त्यानंतर मात्र ही महिला पुन्हा जीवाच्या आकांताने पळत राहिली. हा संपूर्ण प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. हातातील कोयता, महिलांचा पाठलाग आणि मंगळसूत्र चोरीचा हा व्हायरल झाल्यानंतर व्हिडिओ एकच खळबळ उडाली. त्यानंतर सातारा पोलिसांनी लखनचा शोध घ्यायला सुरुवात केली. लखन शिक्रापूरजवळ असल्याचं समजल्यानंतर सातारा पोलिसांचे पथक त्याला पकडण्यासाठी तिथे धडकलं. मात्र लखनने सरेंडर करण्याऐवजी पोलिसांवरच चाकूने हल्ला केला. त्यानंतर पोलिसांनी केलेल्या गोळीबारात त्याचा मृत्यू झालाय.
याच्यात सातारा शहर पोलीस स्टेशनची एक टीम, एक क्रिमिनल ऑन रेकॉर्ड ज्याचं नाम लखन पोपट भोसले, वय 35 वर्ष, कुसेगाव तिकडं राहणारा होता सातारा जिल्ह्याचा, त्याचा शोध घेण्याकरिता <clears throat> Pune ग्रामीण जिल्ह्यात शिक्रापूर पोलीस स्टेशनची हद्दीत आले होते. ह्या इसमाचे विरुद्ध सातारा शहरला 721 2025 304(2) BNS कलमप्रमाणे चेन स्नॅचिंगचा गुन्हा दाखल होता. मग या आरोपीचा शोध घेत असताना ज्यावेळी त्यांना आरोपी त्याचे घरापाशी मिळाला त्यावेळी आरोपीने पळून जाण्याचा प्रयत्न करताना त्या टीमचे 2 पोलीस अंमलदारावर एक चाकूने हल्ला केला. दोघे पोलीस जखमी झाले. त्यांनी सेल्फ डिफेन्समध्ये फायरिंग केली आणि त्या फायरिंगमध्ये तो जो आरोपी आहे तो गंभीर स्वरूपात जखमी झाला. त्यांना इथे शिक्रापूरचे सूर्य हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट करण्यात आला आणि त्यातून त्याला पुढे ग्रामीण पोलीस स्टेशन जे आहे, ग्रामीण हॉस्पिटल शिक्रापूर, त्या ठिकाणी ॲडमिट केले. त्यावेळी तो डेड डिक्लेअर केला गेला होता. हा जे लखन पोपट भोसले आहे त्याचेबरोबर त्याचा एक नातेवाईक अमर गुलप्पा केरीसुद्धा होता. तो पण याच्याबरोबर एका गुन्ह्यात आधी होता, सातारा जिल्ह्याच्या गुन्ह्यामध्ये, आणि या गुन्ह्यामध्ये सुद्धा ह्याच्यासोबत होता. त्याला डेड डिक्लेअर केला गेला होता आणि एक तर 109 BNS प्रमाणे पोलिसावर हल्ला करण्या या प्रकरणामध्ये 571/2025 एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे शिक्रापूर पोलीस स्टेशन. तर यांना अटकसुद्धा करण्यात आलेली आहे अमर गुलप्पा केरी यांना. हा जे लखन पोपट भोसले आहे ह्याच्या विरुद्ध 34 गुन्हे दाखल आहे. यामधनं 28 गुन्हे सातारा जिल्ह्यात आहे, 2 गुन्हे सांगली जिल्ह्यात आहे आणि 4 पुणे ग्रामीण जिल्ह्यात दाखल होते. हा मोकाचा आरोपीसुद्धा होता. 2022मध्ये त्याच्या विरुद्ध वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनची एक मोका केसमध्ये त्याला अटक करण्यात आली होती आणि काही महिन्यापूर्वी तो मोकामधनं बेलवर बाहेर आलेला होता. सुजीत भोसले आणि तुषार भोसले नावाचे 2 पोलिसावर ज्यांनी ह्यांनी हल्ला केला होता ते हॉस्पिटलाइज्ड आहात इथे. त्याची प्रकृती सध्या अंडर कंट्रोल आहे, सेफ आहे. सध्या असे प्रकारचा काही नाही आहे, कारण पोलिसावर हल्ला झाल्यानंतर ह्यांनी सेल्फ डिफेन्समध्ये त्याच्यावर जे गोळीबार केला ते त्याचा पुढचा पंचनामा आणि बाकीचा तफ्तीश जे आहे ते कायदेशीर चालू आहे. अशा प्रकारचा काही समोर आलेला नाही.
लखन पोपट भोसले हा सराईत गुन्हेगार होता. त्याच्या विरोधात तब्बल 34 गुन्हे दाखल होते. काही दिवसांपूर्वीच तो तुरुंगातून जामिनावर बाहेर आला होता. सातारा परिसरात मागील काही दिवसात घडलेले सोनसाखळी चोरीचे गुन्हे त्यानेच केल्याचे पोलिसांच्या तपासात निष्पन्न झालं होतं. त्यामुळेच पोलीस त्याच्या मागावर होते. अखेरीस तो शिक्रापूरमध्ये असल्याचं समजल्यानंतर पोलीस त्याला पकडण्यासाठी आले होते. मात्र लखनने शरणागती न पत्करता पोलिसांवरच हल्ला करण्याचा प्रयत्न केला. अखेर पोलिसांनाही गोळीबार करावा लागला आणि त्यात लखनचा खात्मा झाला. लखन सराईत गुन्हेगार होता. गुन्हेगारी जगतात त्याची दहशत होती. त्याच्या विरोधात गंभीर गुन्हे दाखल होते. याशिवाय तो सोशल मीडियावर देखील सक्रिय होता. हातात तलवार घेतलेला त्याचा हा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल झाला होता. साताऱ्यात त्याची दहशत होती. मात्र ही दहशत पोलिसांनी आता कायमची संपवली.